अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले. दूध व कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मालाला जोपर्यंत योग्य हमीभाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याची भूमिका खासदार निलेश लंके यांच्यासह शेतकऱ्यांनी घेतली आहे. कांदा व दूध उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या गाई, म्हशी, बैलगाड्यांसह या आंदोलनात सहभाग घेतल्याने सर्वांचंच लक्ष वेधलंय. शेतकऱ्यांनी आणलेलं दूध हे खासदार निलेश लंके यांनी बंदोबस्तावर तैनात असणाऱ्या महिला पोलीस अधिकारी कर्मचारी यांना वाटप करत सरकारच्या दर धोरणाचा निषेध केलाय. कांदा निर्यात बंदीमुळे कोसळलेले कांद्याचे भाव तसेच दुधाच्या दरामध्ये झालेली कपात याच्या निषेधार्थ खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुक्कामी आंदोलन करण्यात आलं. यावेळी खासदार निलेश लंके यांनी आंदोलनकर्त्यांसमवेत रात्रीच्या भोजनाचा जमिनीवर बसून आस्वाद घेतलाय. जोपर्यंत कांदा व दूध दराचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आंदोलनावर ठाम राहणार असल्याचंही खासदार निलेश लंके यांच्यासह आंदोलकांनी स्पष्ट केलंय. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.